D N A news Nashik, शोध सत्याचा.
सिन्नर तालुक्यात बिबट्याचा हल्ला, दीड वर्षीय बालक ठार. आदिवासी मजुराच्या कुटुंबावर दुर्दैवी आपत्ती, ग्रामस्थांचा संताप. स्थलांतरित मजुरांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. तालुक्यातील निमगाव देवपूर शिवारातील लामकानी शेतात रविवारी संध्याकाळी भीषण प्रकार घडलाय. दीड वर्षाचा गोलू युवराज शिंगाडे या निरागस बालकावर बिबट्याने झडप घालत त्याला उचलून नेलाय. अल्पावधीतच त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. ही घटना आदिवासी मजूर कुटुंबावर घडली आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी मजुरांनी सिन्नर तालुक्यात स्थलांतर केलं होतं. मात्र जगण्यासाठी गाव सोडून आलेल्या या कुटुंबाला दुर्दैवानं बिबट्याच्या हल्ल्याला सामोरं जावं लागलंय. स्थलांतरित मजुरांच्या सुरक्षिततेसाठी शासनाकडून कोणतीही ठोस व्यवस्था नाही, अशी ग्रामस्थांची तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. दरम्यान घटनेनंतर वन विभाग आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून बिबट्याचा शोध सुरू करण्यात आलाय. मात्र सलग घडणाऱ्या या अशा घटनांमुळे सिन्नर तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलंय.